मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आताची मोठी अपडेट राज्य कर्मचाऱ्यांकरता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% व सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, अधिवेशनात प्रस्तावावर निर्णय, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर ही बातमी समजून घ्या, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना प्रलंबित असणारा 4% DA वाढ तसेच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राज्य शासनाच्या दिनांक 27 जून पासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघाची तसेच राज्य शासकीय कर्मचारी महाराष्ट्र या संघटनांची राज्याचे मान्य मुख्य सचिव यांच्या समवेत बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये हा मुद्दा अधिक लक्षवेधी ठरला आहे. या मुद्द्यावर राज्याचे मान्य मुख्य सचिव यांनी याबाबत राज्य शासनाकडून प्रस्ताव तयार असून सदरची बाब ही धोरणात्मक असल्याने याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जून पासून सुरुवात होत असल्याने सदर अधिवेशनामध्ये अनुषंगाने राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत राज्याचे माननीय मुख्य सचिव यांनी सविस्तर प्रस्ताव तयार करून राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. यावर येत्या अधिवेशनामध्ये सविस्तर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जाणार आहे. पहिली मागणी आहे सेवानिवृत्तीचे वय वाढ. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यास राज्य शासन सकारात्मक असल्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते, परंतु काही जणांचा सदर निवृत्ती वय वाढीस विरोध असल्याने सेवानिवृत्तीचे वय वाढीवर राज्य सरकारकडून नेमका कोणता निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तसेच DA मधील वाढ तत्काळ वाढ करण्याची मागणी केली असता यावर लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. तसेच विधानसभा निवडणुका तोंडावर असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याकडे राज्य शासनाचे लक्ष आहे. महागाई भत्ता वाढ. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 4% वाढीव महागाई भत्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागू केला जाणार होता, परंतु राज्यातील काही भागामध्ये आचारसंहिता सुरू असल्याने सदर डीए वाढीबाबत निर्णय प्रलंबित ठरला होता. याबाबत पावसाळी अधिवेशन सुरुवातीला अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.